परंतु या योजनेमुळे 2 कोटी 30 लाख मला सख्या बहिणी मिळाल्या. आणि सगळीकडे अशी तुफान गर्दी आहे, लाडक्या बहिणींचा महासागर इथं आशीर्वाद द्यायला जमला आहे. हे नशीब, हे पुण्य, हे खरं म्हणजे सगळ्यांच्या नशिबी नसतं. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मोठं खरं म्हणजे आम्ही एकच करतोय, महिला सक्षमीकरण योजना. आज बघतोय इथं महिला सक्षमीकरण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, म्हणजे वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर आपल्याला देणार अन्नपूर्णा योजनेतून. त्याचबरोबर मुलींचं शिक्षण मोफत केलंय आपण. रक्षाबंधनाच्या दिवशी ओवाळणी देऊन याची सुरुवात झाली. आता लवकर भाऊबीज पण येते आहे आणि आमच्या भगिनींसाठी ही ओवाळणी फक्त रक्षाबंधन आणि भाऊबीज नाही, तर ही ओवाळणी कायमस्वरूपी आहे, कायमस्वरूपी आहे. हा माहेरचा आहेर कायमस्वरूपी आहे. तुम्हाला मी एकच सांगतो, अनेक सावत्र भावांनी या योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केला. ही योजना कशी बदनाम होईल याचा प्रयत्न केला. ही योजना खोटी आहे, फसवी आहे, निवडणुकांपुरती आहे, चुनावी जुमला आहे, योजनेत पैसे येणार नाहीत. जसे खात्यात पैसे आले की त्यांनी भाषा बदलली, म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे सरकार देणार आहे, हे सरकार घेणार नाही, देणार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि तुम्ही महाविकास आघाडीने खरं म्हणजे काय केलं, हप्ते घेण्याचं काम केलं. पोलिसांकरवी पोलीस गृहमंत्री पण जेलमध्ये गेला, परंतु हे सरकार महायुतीचं माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणारं सरकार आहे, हा फरक आहे.